अशी कुठली माय? बाळा तुला भूक लागली ना, पहिलं तुला भरवते. आईनं सुंदर ताट भरून आणलं, आपल्या लेकराला मांडीवर बसवलं आणि माय आपल्या छोटूशा चिलयाला 5 वर्षाच्या आपल्या हाताने एक एक घास भरवते. एक एक घास, बाळा खा, पोट भरून खा. आपल्या लेकराला खाऊ घातलं. ताट घेऊन धुण्याकरता किचन मध्ये गेली, तेवढ्यामध्ये रूम मधून चर सर चर चर आवाज येतो. मा येऊन पाहते तर 5 वर्षाचं लेकरू तलवारीला धार लावतंय. बाळा काय करतो रे हे? आई अगं तू मला आता कापणार आहे ना या तलवारीने, तर मग तुझ्या हाताला त्रास होऊ नये म्हणून धार लावतोय तलवारीला. आईचे नेत्र गदगद झाले. बाळा माझ्या हाताला पीडा होऊ नये, माझ्या हाताला वेदना होऊ नये म्हणून तू धार लावतोय, आणि तीच तलवार मी तुझ्या छातीमध्ये, तुझ्या गळ्यावरती, तुझ्या हातापायावरती चालवणार, तुला किती रे वेदना होणार. मुलांना आईच्या हातात तलवार दिली, आईच्या समोर झोपला. आई आता रडू नको, कारण आता याच्यानंतर मी तुला कधीच पाहणार नाहीये. आई मला तुला शेवटचं पाहायचंय आणि या जगाचा निरोप घ्यायचा आहे, तुला हसताना पाहायचंय गाई, असं रडू नको. चांगुणेनं तीच तलवार आपल्या लेकराच्या मानेवर चढवली. सर दिशी धड एकीकडे, मस्तक एकीकडे. मस्तक उचलून एका शिक्यामध्ये टांगून ठेवलं. एवढं समर्पण त्या लेकराचे साधू सेवे करता त्याची तर पूजा केली पाहिजे. सोन्यानं मडवील त्याला. शरीराचे तुकडे केले, त्याचं भोजन बनवलं, ताटामध्ये वाढलं. महाराज या बसा. चांगुणे हे पूर्ण भोजन नाहीये. माणसाच्या शरीराला महत्व नाहीये, महत्व एवढ्या मस्तकाला आहे. आणि मस्तकातला कुठलाच भाग या भोजनात नाहीये. महाराज मस्तकात फक्त हाड असतं, कवटी असते आणि त्याचं काही होत नसतं बाबा. चांगुणे ते उकळामध्ये टाकून त्याला मुसळानं कांड, त्याची चटणी कर आणि ती चटणी आम्हाला दे, तेव्हा जेवणार नाही तर चाललो निघून आम्ही. थांबा महाराज, आता माझ्या लेकराच्या शरीरात प्राण राहिले नाहीयेत, त्याची पूजा केली काय आणि त्याच्यावर घाव घातले काय, आता ते वेदनेच्या पलीकडे गेले.
चांगुणे, उखळामध्ये कांडत असताना रडत रडत कांडायचं नाहीये, गीत गाऊन कांडायचं, भजन म्हणत कांडायचं. चालल महाराज, तुमची इच्छा. आपल्या लेकराचं मस्तक उखळात टाकलं, मुसळ हातामध्ये घेतलं चांगुणेनं आणि हातामध्ये घेऊन एक एक प्रहार माणूस स्वतःच्या हृदयावर करते. अशा अमाप वेदना हृदयात व्हायला लागल्या मस्तक कांडत असताना. आणि चांगुणीच्या मुखातून काही शब्द बाहेर पडले.
समजावू कसी तुझसी चिलया बाळा, लाचार असे.